नमस्कार. तर बघा आलेलो आहे वावरामध्ये शंभू आणि मी. हा शंभू, तर अं, शंभूचे पप्पा पण.
हा.
आणि कसं म्हणजे रोप चिमटून झालेलं होतं इथलचं, म्हटलं मग अं, रोपाला सकाळीच पाणी दिलं होतं आणि रोपाला खत टाकायचं होतं बघा. तर अं, खत टाकायचं चालू आहे आणि काय खत टाकायचं चालू आहे ना.
खत चालू खत. हा.
तर बघा शंभू पण आलेला आहे आमच्यासोबत आज वावरामध्ये, हा ना, मागा लागला त्याच्यामुळे आणलेलं आहे. आणि रोप पण बघा किती मस्त झालं आणि एकदम भारी आहे, लय पातळ पण नाही आणि लय दाट पण नाही, कारण की चिमटून झालं आणि अं, पाणी पण सोडलं त्याला सकाळी. तर आज अं, खत टाकायचं चालू आहे आणि शंभूला आणि मला जायचंय गवत कापायला. तर बघा किती मस्त असं रोप आहे.
बघा मी आती
काय झालं शंभू?
मी आती
पल्ला बघा
बघा. हा. मी
यांचं चाललेलं आहे खत मारायचं.
तुम्ही काय करता हो?
गवत आणतो ना.
गवत घेता?
हा.
शंभू का रे?
झाला कलर द्यायचा करायचा
चालू ना.
चालेल का?
आतमधून चालू ना.
हा शंभू येतच राहते ना तोरलं.
हम्म. तू कायच राहतो राहतो कुठे?
नाही.
येऊन काय सांग.
मग तो इतक्या वल्ल्यात येईन ना तिकडं.
तिकडं नाही बोललं.
चांगलं झालं ना रोप आता,
भारी झालं.
गवत ते काढलं तर काही ठिकाणी हाय पातळ पण काही ठिकाणी चांगलं आहे.
हम्म.
हा मी आणतो मग गवत. शंभू तू तिथं कडे पट्ट पट्टेत झालं बस बस ना.
बाबाकडे जातो का मधी?
बाबाकडे जातो का? बाबांनी चॉकलेट आणले.
मधी.
हा डिक्कीमध्ये कुरकुरे आहे आपल्या गाडीच्या. मग जाय कुरकुरे पुढे घेऊन ये, मी इथं थांबते. जाय मी इथं थांबते, जाय होय जा ना दादा, त्या आबा चालले तिकडे पाय. कुरकुरे पुढे बर का, बर का घ्या गाडीच्या डिक्कीमध्ये. हा घेऊन ये जाय.
नको घुमू त्याला.
ताय बाबा पाहिले कुठे शंभू दिसले का?
जायचं तुला मग बाबाकडे जायचं का? हा.
नको ते पडन बिडन इथं.
<laughs> बघा एक गटुडं गवत पण घेतलं शंभूने आणि मी. हा ना शंभू?
हा.
तर अं, शंभू आज आमच्या मागा माग फिरतोय. तर अं, कसं राहतं म्हणजे एखाद्या दिवशी जरा मागा लागलं तर आणावंच लागत. हा मक्का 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 काय.
काका.
हा तर बघा इकडं गावाच्या वावरामध्ये चाललेलं होतं. तर अं, म्हणजे रात्री बारा वाजता लाईट येणार आहे म्हणलं मग स्प्रिंकलर पलटी मारावा. तर बघा शंभूच पप्पा आणि मी चाललेले आहे स्प्रिंकलरला पलटी मारायला आणि गहू टाकलेला आहे इकडं पण या वावरामध्ये. बघा गहू सुद्धा किती मस्त असं उतरून आलेला आहे. आणि आता बुरमटाचा आवर त्याच्यामुळे कसं पाणी थोडं लवकरच द्यावं लागत. काय इकडून नाही गावातून नाही यायचं पिल्ला, तिकडून पलीकडून रस्ता आहे ना.
हा इकडे इकडे कुठं तिकडं बाई रस्त्याकडं चल. हा
<laughs>
शंभू काय बोलतो काहीच कळत नाही, पण मग बोलायला इतकं कडक आहे ना, लय बोलत हो. हा कुठून बदली द्यायचा? तिकडून का? शंभूला इथं बसून ठेवू का तिकडेच घेऊ? चल शंभू पडशील. हा असं उडी मारली. बर बर. तर बघा इकडे पण रोट्या मारून घेतलेला आहे कालच भाऊ ना, कारण की इकडे पण गहू करायचा होता आणि ह्यो गहू पेरला तर इकडे वल्ल होतं. म्हणलं मग भाऊन ते म्हणे का नंतरच आठ दहा दिवसांना रोट्या मारू आणि मग गहू पेरून घेऊ. तर आता उद्या परवा दिवशी गहू पेरायचा इकडं. आणि शंभूच पप्पा लागलेले बघा लगेच कामाला. कसं रोप चिमटाय चालू होतं आणि आठ दहा दिवसापासून ते रोपच गवत लय व्हायला होतं, त्याच्यामुळं रोप चिमटाय चालू होतं. आणि आज घरी होतं मग त्याच्यामुळं आज आरामच केला. शंभू तू इथूनच बैस, शंभू इकडेच बैस बाळ तू. नाही नाही चिखल तिकडं, चप्पल काढून नाही जायचं आबा मागा. नाही नाही आमच्या शंभूला ट्रॅक्टरचा किंवा वावरातल्या कामाचा लई नाद लागलेला आहे.
तिकडे थांब रे.
हा शंभू इकडे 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 हा इकडून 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 इकडे जाय ना.
ते बर का, शेतकऱ्याचं पोरग आहे, शेतकऱ्याचाच नाद लागणार त्याला.
काय म्हणले? हा ना शेतकऱ्याचं आहे, मग शेतकऱ्याचाच नाद लागणार ना.
मग शेतकरी ते आपल्यासारखंच काम करणार का रे शंभू?
शंभू आमच्या आणि काम करशील का अभ्यास करशील? शंभू अभ्यास करशील का का वावरातलं काम करशील?
अभ्यास करीन, दोन्ही करीन.
वावरातला का?
काय कळत अजून
तुला काहीच कळत नाही दादा अजून. हा काय म्हणला? तिकडे जायचं चिकाला शंभू सांगा ना.
शंभू? नको रे,
इकडे ना छड्या मग
डायरेक्ट एक गण आणि एक हे आणायचं.
एक गण आणि एक छडी का?
हा
बरोबर. बोट कापला आज माझ्या गवत गवत घेता वेळेस, गवत कापायच्या वेळेस
कस काय हो, भारी उतरला ना.
एकदम भारी. हे बघा ना
तास तास आहे लगे एकदम
तासू तासी
एकदम भारी झाला की
एकदम भारी झालं. आणि भुरमाटाचा आवर आहे तरी पण
गुरुमाटाचं टेकाडा नाही फक्त इकडे चांगली.
इकडे चांगलं आहे, तिकडे भुरमाटच आहे ना.
हा ना. हे का ए शंभू नको
शंभू पाहिला का आता सगळीकडे हिंडू राहिला. शंभू कुठं देते की एखादा गण काढून?
देतो ना त्याच्याकडे.
शंभू नेशीन का तुला? उचला पायावर
धर, एवढा गण घेऊन जा, चांगला जरा त्या तिकडे इकडे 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 इकडे
कोण नेशीन? इकडे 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 इकडं इकडं. तर बघा आमचं शंभू पण कामाला लागलेला आहे. त्याच्या आबानी एक गण काढून दिला आणि घेऊन चाललेला आहे बघा. जाय पुढे अजून बाळ.
शंभू शंभू
द्यायचं गण चिडी
मला वाटलं घेऊ राहिली तू.
मग मीच घेऊन राहिली ना.
असं काही का जोडते मी
आणि मग आता
छडी जमन का बरेल मी.
छडी
आणि इकडे चाल ना,
शंभू आणि इकडे ये छडी पिशान ते ते पुढच्या छडी उचलून घे, माग उचल.
इकडे आण, चाल
हा उचल. बापरे,
चाल इकडं. लय कामाचा आहे तू,
दुसरं आण जाय आता गण, दुसरं गण, दुसरं गण आणतो का?
काय काम ते
दुसरं गण आणतो का? जाय.
बाराला आता परत बारा एक दोन दोन वाजता परत यावं लागेल.
अजून एक पलटी मारावं लागेल ना मग, एक पलटी मारावं लागेल ना, अजून एक पलटी होईल ना तिकडून.
हा दोन वाजता परत यावं. अजून दोन पालट्या,
दोन का? हम्म हा ना.
दोन पालट्यात होऊन जाईल मग. एकच घे, एक एक घे, एक एक घे, एकच घे शंभू.
एकच गण
डायरेक्ट पुढं जोड का.
शंभूला गण उचला लागली बरं का.
हा ना, त्याला लय हाऊस ना. कर शंभू, हाऊस आहे ना तुला? इकडे पाय.
अभ्यास नाही करणार डोका तू? अभ्यास नाही करणार? कोण रे बाय?
आज दोन पलट्यात होऊन जाईल.
हा हा.
आज रात्री फायनल करून टाकू एवढं.
आज तीन दिवस झाले होते तू पडायला.
हा सुतूक बी आपल्याला,
हा
सुतूक इटाळ आपल्याला भरपूर राहते.
आपलं बेट लय मोठं आहे zinjurde.
हा ना शंभू दाम्मा ना, ही पाय गेला पळत.
गेला बळत ते लय लवकर येईन भाऊ तुमच्या हाताखाली.
हा पुढच्या वर्षी तर लय काम आहे का तू. गवले मस्त उतरला मग, लय पातळ नाही झाला, लय दाट नाही झाला.
रोज वर असंच पाहिजे, पातळ असं बेट करतो.
हा ना मग उद्या द्यावला पेरून पुढं पुढच्या वावरात
हा मग एवढं बघू किती होईल मग, दोन अडीच एकर होईल मग.
भरपूर होईल ना. हा
तर इकडं कुठे नाही ना काही,
तिकडून सुटेल ना.
दोन एकर होईल ना.
हा शंभू झाला, चाल. चप्पल कुठे तुझी?
शंभू तुझी चप्पल
कुठं? इकडं आहे.
तिकडे ना, इकडे टाकून मागं
कुठं सोडली तिने?
कोणती चप्पल
इकडं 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 ह्या बाई इकडं
आणि दुसरी
तिकडंच असेल ना.
याच्यात चपला व्हायला आपण खरे तिकडे एक जोड टाकेल रोडवर
<laughs> चाल रे,
आणि त्या वावरात जा चपला तर दिसते.
चपला सोडित त्यो.
मम्मा
लागली पण पाणी नाही आता.
छान लागले.
तीन वाजल्यापासून आपण इकडे आहे नवीन घराकडे.
लाईट आहे नाही नेमकं. हा
हा
बघा आता आलेलं आहे विहिरीपाशी आणि विहिरीला कसं आता यंदा पाऊस जास्तच होता, त्याच्यामुळे पाण्याची काही कमतरता नाही कुठंच. तर बघा विहीर किती फुल भरलेली आहे. आणि शंभूचा आणि शंभूच्या आवाज तिकडं काय चाललेला आहे बघू. आणि दिवस पण माळावला बघा, थोडासा सूर्य राहिलेला आहे. शंभूला मागे ना आम्हाला लाईटीपासून.
मागं
शंभूदार धर चॉकलेट. हे खिशात आहे, खिशात आहे. अरे खिशात आहे म्हणलं, त्या खिशात आहे.
हा
हा पाहिले की मला कच्च करू राहिला आज.
काय झालं?
तेव्हा म्हणतो माझ्या खिशात आहे, खडे घालून ठेवले ते. काय करायचं?
अरे फ्यूज जायला होता,
हा
कॅपॅसिटर जोडलं होतं ना.
हा
मम्मा भाजी किती ते बाबा भाजी केली.
शंभू फट्टा काच वाजत पाहिजे तुला?
हं
फट्टा
कमन
हा वाजत नाही,
कस काय म्हणजे चालू आहे का? चा मग
चालू नाही, वाजत राहते.
हा का माग बाबू वाटत आम्हाला.
कस काय
मग शंभू येईल आपल्या पैसे लहान. चल
शंभू यावं फट्टा काच वाजत आहे? वाजत नाही, वाजत
लाईट होय त्याच्यात
लाईट नाही
मग.
जोडून द्यायला धरवाट्यान तुटलं त्या दिवशी.
हा का
दगड घरी
दड कोणता
लांब
लहान बारीक का? शंभून आणलं पा
नाही नाही मोठा आणलं.
फुट
इकडे. शंभू दुसरं दे धर. ए डुगा यो धर शंभा.
हा बस बस बस.
पण वायर रे, तू नको जाऊ दात तिकडे, तू नको तू नको जाऊ ना.
नाही चालू नाही एवढं काय गडबड. इकडे जवळ येऊन टाकून
गडबडायचं काही नाही, पण मग कट झालं की काल रोट्यानं इकडून आणलं होतं का?
रोट्यान कट झाला का? इकडून आणि इकडे गबळ होतं लई, ते केलं तर शिकपती वायर वर होतं, केलं कटून.
हा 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 बरं झालं लाईट चालू नव्हती.
हा ना
हना फत्ता फत्ता हा फत्ता हा ये हा आका ये दे पिपे जला हा फत्ता
शंभू, अय शंभू काय वाज? फटा वाजा कुठं? इकडं कधी रे? <laughs> हा फटा वाजा.
मी बाबा नाही, मी बाबा नाही नाही.
<laughs> काय नाही नाही का? काय असं तू? हम्म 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 थांब एकदा कुठे टाकू का?
हां, थोडं लांबच ठीक.
ही वांगळा.
हम्म.